लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला काही दिवस शिल्लक राहिले असून भिवंडी लोकसभेतील एक महत्त्वाचा असलेला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ शिवसेनेने पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेच्या कानाकोपऱ्यात प्रचार फेऱ्या आणि वैयक्तिक भेटीगाठींवर भर देण्यात आल्याचे दिसून येत आहे. कल्याण पश्चिम विधानसभा हा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील एक प्रमुख आणि निर्णायक मतदारसंघ आहे. या पार्श्वभूमीवर आमदार विश्वनाथ भोईर यांनी संपूर्ण ताकदीनिशी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. याचाच एक भाग म्हणून आमदार भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पश्चिम विधानसभेतील सापर्डे, वाडेघर, उंबर्डे, गांधारी, कोळिवली आदी सर्व गावे आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात एकत्रितपणे प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. प्रचारफेरीसोबतच या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या वैयक्तिक भेटीगाठी घेऊन त्यांना महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मतदान करण्याची विनंती करण्यात आली. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी अ, लोकसभेचे उमेदवार माननीय कपिलजी पाटील साहेब महायुतीचे उमेदवार आहेत. त्या हिशोबाने आज अ, हा जो कल्याण पश्चिमेचा ग्रामीण पट्टा येतो, या भागातून अ, महायुतीला नेहमी भरघोस मतदान होत असतं. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, अ, मन अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आर पी आय असेल आणि इतर पक्ष. तर ह्या भागावरती जे वर्चस्व आहे ते त्या पद्धतीनेच राहावं महायुतीचं. तो मतदार अ, माननीय कपिल पाटील साहेबांना त्यांनी मतदान करावं, त्यासाठी आज अ, वाडेघरपाडा येथे अ, श्री साईबाबाचं दर्शन घेऊन इथून आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्या प्रचारामध्ये आता सापर्डे, वाडेघर, उंबर्डे, हिरेचापाडा, कोळिवली, गांधारी अशी सर्व गावं आणि त्यांच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्णपणे पिंजून काढला जाणार आहे. आणि अ, लोकांना जास्तीत जास्त आम्ही आवाहन करणार आहे की आपण महायुतीचे उमेदवार जे कपिल पाटील साहेब आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. वीस तारखेला सर्वांनी मतदानाला बाहेर पडावं, मतदान करावं आणि ते महायुतीलाच करावं. कपिल पाटील यांच्या समोरील कमळ या निशाणीवर बटन दाबूनच मतदान करावं, असं आवाहन मी आता या सर्व लोकांना आम्ही करणार आहे. तसंच तेच आवाहन मी कल्याण डोंबिवली कल्याणमधील कल्याण पश्चिम मतदार क्षेत्र क्षेत्रातील सर्व जनतेला सुद्धा करणार आहे की कपिल पाटलांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत. आणि मोदी साहेब हे अ, देशाचे एक कार्यकुशल आणि यशस्वी पंतप्रधान आहेत आणि त्यांनाच पुन्हा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी आपला एक अनमोल मत आपण महायुतीच्या पाट्यात टाकावं असं मी त्यांना आवाहन करतो. आणि आजपासून हा पूर्ण कल्याण पश्चिमचा परिसर हा घरोघर जाऊन, डोर टू डोर जाऊन, प्रत्येक माणसाला कन्व्हिन्स करून, प्रत्येक माणसाला विनंती करून हा डोर टू डोर प्रचार आजपासून आपण सुरू केलेला आहे.